धडगाव बस स्थानकाला खाजगी वाहनांचा विळखा, नियमांची पायमल्ली, एस टी महामंडळाचे आर्थिक नुकसान, वाहतूक शाखेचा नियोजनशून्य कारभार. धडगाव शहराचे मध्यवर्ती बसस्थानक परिसरात सध्या खाजगी वाहनांनी अक्षरशः विळखा घातला आहे. बसस्थानकाच्या परिसरात खाजगी वाहने उभी करण्यास कायद्याने मनाई असतानाही एस टी स्टँडच्या आवारातच खाजगी गाड्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. धक्कादायक बाब म्हणजे शहादा आगार प्रमुखांनी वारंवार सूचना देऊनही पोलीस प्रशासन आणि खाजगी वाहन चालक याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. परिवहन नियमांनुसार कोणत्याही अधिकृत बस स्थानकापासून काही अंतरापर्यंत खाजगी प्रवासी वाहने उभी करण्यास बंदी आहे. मात्र धडगाव बसस्थानकात हा नियम फक्त कागदावरच उरला आहे. बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावर आणि आतमध्येच खाजगी जीप, टॅक्सी आणि इतर अवैध वाहने उभी राहत असल्याने एस टी चालकांना बस आत नेण्यासाठी आणि बाहेर काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. यामुळे अपघाताची शक्यता देखील बळावली आहे. या संदर्भात शहादा आगार प्रमुखांनी वेळोवेळी स्थानिक पोलीस प्रशासन आणि संबंधित खाजगी वाहन चालकांना लेखी व तोंडी सूचना दिल्या आहेत. मात्र तरीही परिस्थिती जैसे थे आहे. वारंवार कळवूनही कारवाई का होत नाही असा सवाल आता उपस्थित होत आहे. खाजगी वाहनांच्या या वाढत्या हस्तक्षेपामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या उत्पन्नावर मोठी गदा येत असून हक्काचा प्रवासी खाजगी वाहनांकडे वळवला जात आहे. पोलिसांची निष्क्रियता, वारंवार तक्रार करूनही ठोस कारवाई होत नसल्याने खाजगी वाहन चालकांचे धाडस वाढले आहे. प्रशासनाला इशारा, जर तात्काळ या खाजगी वाहनांचा बंदोबस्त केला नाही तर एस टी महामंडळाचे होणारे नुकसान आणि प्रवाशांची गैरसोय पाहता संताप व्यक्त केला जात आहे. आता पोलीस प्रशासन यावर नेमकी काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Navapur Express News, Dhadgaon.